मराठा आरक्षणासाठी लढणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण आता स्थगित करून सरकारला तेरा जुलैपर्यंतची मुदत दिलेली आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. पण कालपासून मनोज जरांगेंची तब्येत ढासळली आहे. यामुळे लोकप्रतिनिधींची धावाधाव सुरू आहे. अखेर भाजप आमदार गिरीश महाजनांनंतर आता संकटमोचक बनून सरकारच्या वतीने शिंदे गटाचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे आणि शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई जरांगेच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत गेले होते. भुमरे आणि देसाईंची जोडी जरांगेंच्या आंदोलनस्थळी पोहोचली आणि त्यांचा मनधरणीला यश आलं आहे. सरकारच्या वतीने गेलेल्या देसाईंनी जरांगेंसोबत संवाद साधला आणि अखेर जरांगेंनी फक्त देसाई आलेत म्हणून उपोषण मागे घेत आहोत असं म्हणत उपोषण सोडलं. कोणत्या आधारावर जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया शंभूराज देसाई आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये नेमका काय संवाद झाला ते. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ आलं तेव्हा दोन्ही बाजूने चर्चा झाल्या. आपल्या सर्व मागण्या मान्य होतील, फक्त तुम्ही उपोषण मागे घ्या, तुमच्या प्रकृतीची आम्हाला काळजी वाटते असं शंभूराज देसाई म्हणाले. शंभूराज देसाई यांनी आपण उद्या याबाबतची तातडीची बैठक घेऊ असं आश्वासन मनोज जरांगे पाटील यांना दिलं. यावेळी मनोज जरांगे यांनी सरकारला सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी एक महिन्याचा अल्टिमेटम दिला आहे. सगळे सोयऱ्याच्या बाबत निर्णय घेण्यासाठी योग्य ते पाऊल सरकारकडून उचललं जाईल असं आश्वासन राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांना दिलं आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीचे पिढ्यामधील जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास वर्ग नियम दोन हजार बारा यानुसार घेऊन त्यांना सुद्धा तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. आता जाणून घेऊयात काय आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या. मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्या.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. ज्यांच्या थेट नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्याकडून शपथपत्र लिहून घ्या आणि कुणबी प्रमाणपत्र द्या. कोर्टातून आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी शंभर टक्के शिक्षण मोफत करा. मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी जिल्हा स्तरावर वसतिगृह बांधा. मराठा आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका. केल्यास मराठा आरक्षणाच्या जागा राखीव ठेवा. आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या. एस ई बी सी अंतर्गत दोन हजार चौदाच्या नियुक्त्या त्वरित द्या. वर्ग एक आणि दोन आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या नियुक्त्या द्या. अंतरवाली सराटीतील आंदोलनावेळी झालेल्या लाठीचार्जचे पडसाद राज्यभर उमटले. त्यानंतर अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. त्या काळात मराठा आंदोलकांवर गुन्हे नोंद करण्यात आले होते. ते गुन्हे मागे घ्यावेत. कुणबी नोंदी ग्रामपंचायतमध्ये लावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्यात कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीची स्थापना करण्यात आली. त्यांनी दावा केल्याप्रमाणे जर सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या असतील तर त्याच्या प्रमाणपत्रकाचं वाटप करावं. ज्याच्या नोंदी सापडल्या आहेत त्याची माहिती संबंधित ग्रामपंचायतीमध्ये लावाव्यात. त्यामुळे लोकांना माहिती मिळून त्यांना अर्ज करता येईल. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत लढा चालू ठेवण्यासाठी जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्याची तब्येत चांगली असणं आवश्यक आहे, तरच हा लढा यशस्वी होईल. राज्य सरकार लवकरच याबाबत सुयोग्य असा निर्णय घेईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मराठा समाजासंदर्भातील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.